नमस्कार शिक्षक बांधवांनो, पुनश्च एकदा माझ्या शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षकांच्या बदल्याबाबत राज्यस्तरावर काल ग्रामविकास विभागामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावर 5 नंबरच्या सभागृहात ही जम्बो बैठक झाली. या बैठकीचे अध्यक्ष होते ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब. या बैठकीस अनेक आमदार उपस्थित होते. आमदार श्री सुरेश धस, आमदार श्री राहुल कुल, आमदार श्री सत्यजित तांबे, आमदार श्री संजय केळकर, आमदार श्री निरंजन डावखरे साहेब एवढे आमदार उपस्थित होते. आणि खरोखरच सर्व आमदार महोदयांनी या ठिकाणी शिक्षकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. आमचे लोकप्रिय आमदार औसा मतदारसंघाचे अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या पुढाकाराने आणि आम्हाला त्यांनी लातूरचे काही प्रश्न सोडवण्यासाठी या बैठकीला सोबत घेऊन गेलेले होते. त्यामुळे महासंघाचे पदाधिकारी त्या ठिकाणी खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाचे उपस्थित होते. तसेच या बैठकीस ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथजी डवले साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर उपसचिव मॅडम, कक्षाधिकारी मॅडम आणि त्याचबरोबर माजी उपसचिव गिरीश भालेराव साहेब देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि खरोखरच शिक्षकांचे प्रश्न आणि प्रशासनाची बाजू आणि त्या ठिकाणी मंत्री महोदयांचे निर्देश, सकारात्मक निर्देश यामुळे ही बैठक खूप गाजलेली आहे. विषयपत्रिकेतील मुद्दे तसेच इतर आयत्या वेळचे मुद्दे यावर साधक बाधक चर्चा झाली आणि खरोखरच खूप यशस्वी बैठक झाली म्हणायला हरकत नाही. तर या बैठकीमध्ये जो पहिला विषय होता की 30 जून अखेरपर्यंत बदलीपात्रसाठी तारीख गृहीत धरावी असा जो विषय होता, त्यावर एकनाथजी डवले साहेबांनी अधिनियमाचा त्या ठिकाणी हवाला देऊन सेक्शन 4 अधिनियमातील सेक्शन 4 नुसार 31 मे ही तारीख त्या ठिकाणी धरावी लागते, गृहीत धरते, बदलता येत नाही अशी त्या ठिकाणी बाजू मांडली. परंतु त्यावर अनेक संघटनेच्या प्रतिनिधींनी की मागे 31 मेच्या अगोदर बदल्या झालेल्या आहेत, परंतु आदेश उशिरा मिळाल्यामुळं त्या ठिकाणी उशिरा जॉईनिंग झालेली आहे. तसेच मोठ्या नेत्यांनी आणखी एका संघटनेच्या त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की या अगोदर 30 जून तारीख गृहीत धरलेली आहे. त्यावर डवले साहेबांनी सांगितलं की एकदा अशा प्रकारची सवलत दिली तर त्या ठिकाणी कायद्याचा त्या ठिकाणी अधिनियमाचा भंग होतो. त्यावर मंत्री महोदयांनी एक वार जर अशी 30 जूनची जर सवलत दिली असेल तर तीच कायम करावी असा काही नियम नसतो. त्यावर अनेक संघटनांनी हा मुद्दा परत एकदा लावून धरल्यानंतर या निर्णयासाठी थोडा वेळ घेऊन आम्ही नक्की निर्णय देऊ अशा प्रकारचं आश्वासन बैठकीमध्ये 30 जूनवर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे.
अवघड क्षेत्राबाबत जी काही विषय पत्रिकेत मागणी होती की काही शाळा अवघड क्षेत्रात होत्या, त्या सोपा क्षेत्रात गेल्या, त्यामुळे सेवा खंडित होऊन त्या ठिकाणी अवघड क्षेत्रात काम केलेल्या शिक्षकांना बदली अधिकार पात्रता त्या ठिकाणी अधिकार मिळत नाही. त्यावर खूप चर्चा झाली आणि अवघड क्षेत्राबाबतची मागणी मंजूर झालेली आहे. त्यामुळे अवघड क्षेत्र शाळा जी आहे ती पुन्हा सोप्या क्षेत्रात जर गेली असेल तर त्याबाबत जी काही मागणी विषय पत्रिकेत होती ती मान्य झालेली आहे. त्यानंतर आंतरजिल्हा बदली झाल्यानंतरच भरती होईल असं सचिव साहेबांनी वक्तव्य या ठिकाणी बैठकीमध्ये केलेलं आहे. जी खोलापूर कर्मचारी महासंघाची मागणी होती की नोकर भरतीच्या अगोदर आंतरजिल्हा बदल्या झाल्या पाहिजेत, तर बदली प्रक्रिया ही भरतीच्या अगोदर होणार आहे. या बैठकीस आमदार श्री सुरेश अण्णा धस देखील उपस्थित होते. त्यांनी बीडचा मुद्दा अतिशय आक्रमकपणे मांडलेला आहे. बीड आणि लातूर या ठिकाणी खुल्या प्रवर्गावर घुसखोरी झालेली आहे, ती घुसखोरी दुरुस्त झाली पाहिजे. ज्या जिल्ह्यातून लोक आलेले आहेत आणि बेकायदेशीर आलेले आहेत त्यांना परत पाठवलं पाहिजे. आक्रमकपणे त्यांनी लातूर आणि बीड या दोन्ही जिल्ह्याचा उल्लेख करून त्या ठिकाणी बिंदू नामावली घोटाळा जो आहे तो दुरुस्त करण्याची गरज आहे, तो करावी. तर त्यावेळेस या बैठकीमध्ये यावर देखील चर्चा झाली. अभिमन्यू पवार साहेब, आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी सुद्धा हा धागा पकडून बिंदू नामावलीमध्ये घोटाळा झालेला आहे, बेकायदेशीर हस्तक्षेप झालेला आहे, ही बाजू त्या ठिकाणी मांडली. आपसी आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेल्या शिक्षकांना बदली प्रक्रियेमध्ये लाभ दिला जावा, पूर्वीच्या सेवा ज्येष्ठतेचा लाभ दिला जावा, अशा प्रकारची एक विषय पत्रिकेत मागणी होती. त्यावर खूप चर्चा झालेली आहे. पदोन्नतीमध्ये त्या ठिकाणी लाभ दिला जातो परंतु बदलीमध्ये दिला जात नाही. अनेक जिल्ह्यामध्ये असा लाभ दिलेला आहे, काही जिल्ह्यात दिला जात नाही, अशा प्रकारे त्या ठिकाणी मांडणी केली. त्या खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाचे तर्फे सुद्धा ही मागणी लावून धरण्यात आली. यावर मी स्वतः बाजू मांडलेली आहे की आर्थिक लाभाच्या ठिकाणी ही सेवा गृहीत धरली जाते परंतु बदलीच्या ठिकाणी गृहीत धरली जात नाही, अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे. तर त्यावर मंत्री महोदयांनी सर्व जिल्ह्यामध्ये समान अंमलबजावणी झाली पाहिजे, GR स्पष्ट आहे, त्या GRनुसार अंमलबजावणी झाली पाहिजे. एकनाथ डवले साहेबांनी सुद्धा परत परत तो पॅरेग्राफ जो आहे अधिनियम सेवा अधिनियम 1962च्या 8 नंबरच्या कलमातील जे उपकलम 2 आहे ते परत परत त्यांनी वाचलेलं आहे. आणि याबाबत निश्चित एक व्यापक जी आमची महासंघाची मागणी आहे की पूर्ण राज्याला एक राज्यात एकवाक्यता असावी, याबाबत ही जी मागणी होती त्या ठिकाणी मंजूर झालेली आणि लवकरच याबाबत ग्रामविकास विभागातर्फे स्पष्ट निर्देश दिले जाऊ शकतात. मंत्री महोदयांनी स्पष्ट याबाबत जिल्हा परिषदांनी स्वतंत्र निर्णय घेऊ नये, शासन निर्णयाप्रमाणे काम करावं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत.
पदोन्नती करा अशी एक मागणी होती विषय पत्रिकेमध्ये. बदली प्रक्रियेच्या अगोदर पदोन्नत्या करा, मुख्याध्यापक असेल, केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असेल, तर बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता पदोन्नती घेणे त्या ठिकाणी शक्य होणार नाही अशा प्रकारची बाजू आल्यानंतर मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदाच्या अधिकाऱ्यांची VC घ्या आणि पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करून घ्या, अशा प्रकारचे मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. आंतरजिल्हा बदली असेल किंवा बदली प्रक्रिया कोणती असेल त्याच्या अगोदर प्रमोशन प्रक्रिया होऊ शकते, कारण मंत्री महोदयांनी तसे त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. लातूरचे जे दोन मुद्दे होते की लातूरमधून मागील दोन बदली प्रक्रियेमध्ये 0 जागा आंतरजिल्हा बदलीसाठी कळवलेल्या होत्या, त्याबाबतचा एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा होता जो आपसी आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेले शिक्षक आहेत यांना बदली प्रक्रियेमध्ये सेवा ज्येष्ठतेचा लाभ देणे. हे दोन मुद्दे आमच्या आमदार महोदयांनी आक्रमकपणे मांडलेले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये शिक्षक उपलब्ध होत नाहीत, भरती प्रक्रिया असो अथवा बदली प्रक्रिया असो यातूनही शिक्षक मिळत नाही, अशा आक्रमकपणे बाजू मांडल्यानंतर या दोन विषयावर तातडीची बैठक घेऊ, लातूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊ आणि त्याच्यामध्ये निर्णय घेऊ. या दोन मुद्द्यावर शिक्षण विभागाचा सुद्धा आपण अभिप्राय मागितलेला आहे आणि तो अभिप्राय आल्यानंतर याच्यावर कारवाई करू, अशा प्रकारे ग्रामविकास विभागाने त्या ठिकाणी यावर बाजू मांडलेली आहे. विना अट पती पत्नी एकत्रीकरण संदर्भात खूप चर्चा झाली, ती वेगळ्या वळणावर देखील गेलेली होती. तर विना अट पती पत्नी एकत्रीकरण शक्य नाही, त्याला बिंदू नामावलीचे नियम लावावेच लागतात, अशा प्रकारचे त्या ठिकाणी चर्चा झाली. ग्रामविकास विभागाचे सचिव यांनी हायकोर्टातील एका चर्चेचा देखील दाखला दिला की एकत्रीकरण हे विशिष्ट जिल्ह्यातच मागितले जाते, परंतु रिव्हर्स एकत्रीकरण त्या ठिकाणी तुम्ही का घेत नाही असे कोर्टाने देखील एका प्रकरणात विचारलेले आहे. यावर हा विषय नाजूक आहे. अशा प्रकारे त्या जिल्ह्यात रिव्हर्स एकत्रीकरणाचा मुद्दा घेऊ नये असं एका संघटनेच्या प्रतिनिधीने त्या ठिकाणी बाजू मांडलेली देखील होती. पालघरबाबत जे काही विषय पत्रिकेमध्ये मुद्दा नव्हता, परंतु आयत्या वेळी त्या ठिकाणी आमदार महोदयांनी पालघरचा विषय मांडल्यानंतर मंत्री महोदयांनी पालघरचा विषय कार्यमुक्तीचा जो आहे तो आम्ही निकाली काढलेला आहे, त्याच्यावर आम्ही निर्णय घेतलेला आहे. टप्प्याटप्प्याने येथील शिक्षकांची कार्यमुक्ती होईल. जे कंत्राटी पदभरती सुरू करण्यात आलेली आहे, मला वाटतं 1046 पात्र उमेदवारांची यादी देखील लागलेली आहे. त्या यादीतील उमेदवार उपलब्ध करून घेऊन पेसा क्षेत्रात 572 समथिंग कंत्राटी आणि ते परमनंट देखील होऊ शकतात कोर्टाच्या निर्णयानंतर, ते सगळे गृहीत धरून टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी कार्यमुक्तीची कारवाई होणार आहे. सेवाज्येष्ठतेनुसार कार्यमुक्ती केली जाईल अशा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी पालघरच्या बाबतीत झालेला आहे कार्यमुक्तीच्या बाबतीत. त्यानंतर एका शिक्षकांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता की जसे अर्ज भरलेले आहेत 2022 पर्यंत तशा प्रकारेच आंतरजिल्हा बदल्या व्हाव्यात. त्यावर सचिव महोदयांनी सांगितलेलं आहे की सेवा ज्येष्ठतेने बदल्या होतील. रांग लागल्याप्रमाणे त्या ठिकाणी जो अगोदर रांगेत उभारला त्याच्या अगोदर बदली होणार नाही, तर सेवा ज्येष्ठतेने बदलीचे जे काही नवीन धोरण आहे त्यानुसार बदल्या होतील असं त्या ठिकाणी उल्लेख सचिव महोदयांनी केलेला होता. जो अंतर्गत बदल्याचा जो सातवा टप्पा आहे तो सातवा टप्पा गेल्या वेळी काही कारणाने झाला नव्हता, तर यावर्षी तो होणारच. तो समुपदेशनाचा टप्पा आहे. अवघड क्षेत्रातील शाळेमध्ये जर पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध झालं नाही तर त्या ठिकाणी समुपदेशन पद्धतीनं बदलीपात्र शिक्षकामधून त्या ठिकाणी ते मनुष्यबळ उपलब्ध केले जाईलच अशा प्रकारचा ठाम मुद्दा सचिव महोदयांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्याच संघटनेने विरोध करू नये अशा प्रकारची सूचना देखील त्यांनी केलेली आहे की सातवा टप्पा करणे गरजेचं आहे, अवघड क्षेत्रातील शाळावरच्या जागा भरणे गरजेचं आहे आणि ते होईलच. त्या ठिकाणी मुख्यालयाचा मुद्दा देखील शिक्षकांच्या जे पंचप्राण म्हणवले जातात त्या नेत्यांनी उपस्थित केला की मुख्यालय जर आम्हाला त्या ठिकाणी राहाच असं तुमची जर आग्रह असेल तर आम्हाला त्या ठिकाणी सुसज्ज असे शाळेच्या बाजूलाच क्वार्टर उपलब्ध करून द्यावेत. यावर खूप चर्चा झाली. मंत्री महोदयांनी देखील त्या ठिकाणी यावर चर्चा घडवून आणली की बायोमॅट्रिक यंत्रणा किंवा CCTV यंत्रणा अशा प्रकारे जर त्या ठिकाणी उपलब्ध केली तर तुम्हाला चालेल का? 6 तास त्या ठिकाणी शिक्षक हा शाळेतच राहिला पाहिजे आणि तो शाळेचा परिसर सोडून जाता कामा नये, अशा प्रकारे मंत्री महोदयांनी मत व्यक्त केले. शाळेत वेळेत येणे आणि शाळा वेळेत सोडणे अशा गोष्टीवर आणि गुणवत्तेसाठी काम करणे अशा गोष्टीवर त्या ठिकाणी मुख्यालय राहण्याच्या अटीतून आम्हाला सवलत मिळावी अशा प्रकारे त्या ठिकाणी पंचप्राणांनी बाजू मांडलेली होती. अशा प्रकारे बैठकीतले हे सगळे मुद्दे आहेत आणि चालू बैठकीमध्ये या ठिकाणी मी या नोंदी घेतलेल्या होत्या. तरी देखील ग्रामविकास विभाग यावर जे काही निर्देश देतील ते त्या ठिकाणी येणारच आहेत आणि खरोखरच मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक वातावरणामध्ये आक्रमक शिक्षकांना देखील त्या ठिकाणी व्यवस्थित हाताळून या ठिकाणी बैठक संपन्न केली. जे आमदार महोदय त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते त्यांनी देखील अत्यंत शिक्षकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न काळजीपूर्वक हाताळले आणि अनेक प्रश्न यातून मार्गी लागलेले आहेत. लातूरच्या आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न देखील यावर्षी सुटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपसी आंतरजिल्हा बदलीमधील सेवाज्येष्ठतेबाबत महासंघाने भूमिका व्यक्त केलेली आहे आणि ती सुद्धा मार्गी लागू शकते. यावर शिक्षण विभागाचा अभिप्राय आल्यानंतर एक वाक्यता पूर्ण राज्यामध्ये येण्याची शक्यता आहे. तर माझे व्हिडिओ आवडल्यास कृपया शेअर करावेत, लिंक शेअर करावी. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करावे आणि असाच उदंड प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आम्ही आपल्याला वेळेत यथोचित वास्तव माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.